एक व्यंगचित्र प्रदर्शन आणि कार्यशाळा याचं आयोजन होणार आहे. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमच्यासोबत आयोजक घनश्यामजी देशमुख, त्या आमचे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रमुख संघटक माननीय प्रशांत कनोजिया, महाराष्ट्र राज्य सचिव माननीय आशिष साबळे, माझे सहकारी शहराध्यक्ष महेश गोळीबार आणि मी धनंजय दळवी शहराध्यक्ष असे आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तर सदर कार्यक्रम काय असेल, या सदर कार्यक्रमाचा समारोपाला सन्माननीय अमित साहेब ठाकरे हे 7 तारखेला येणार आहेत. एकंदर कार्यक्रम काय असेल, कार्यक्रमाचे रूपरेषा, त्याचं नियोजन, कार्यशाळा आणि उपस्थिती या बाबतीत बोलक्या रेषाचे आयोजक घनश्यामजी देशमुख आपणास मार्गदर्शन.
तर बोलक्या रेषा हे खरं तर व्यंगचित्रांचं एक प्रदर्शन दरवर्षी पुण्यात होत असतं. म्हणजे गेली 10 वर्ष तरी ते कंटिन्यू होतं आणि त्यातले गेली 8 वर्ष ते 5 मे, म्हणजे मुद्दाम 5 मे हा जागतिक व्यंगचित्रकार दिन असतो, त्यामुळे ते त्या दिवशी ठरवलं जातं. तर फक्त माझ्या चित्रांचंच किंवा वेगवेगळ्या विषयांशी आधारित, म्हणजे विषयांवर आधारित, राजकीय असेल, सामाजिक असेल, पर्यावरण, सगळे विषय घेऊन ते व्यंगचित्रांचं एक प्रदर्शन 3 दिवस ते नेहमीच असतं. पण यावेळेला जसं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांनी आम्हाला नव्याने पाठबळ दिलं आणि आम्ही एक व्यंगचित्र स्पर्धा आयोजित केली, जी महाराष्ट्रभरातल्या किंवा देशभरातल्या म्हटलं तरी चालेल आणि सगळ्यांसाठी तिथे पारितोषिक पहिलं, दुसरं, तिसरं असं ठेवलं आहे, त्याचा इथे उल्लेख केलेला आहे. आणि आम्हाला 400 चित्रकारांनी वेगवेगळ्या राज्यातून पाठवले. त्यातून आम्ही 6-7 सिलेक्ट केली, त्यांना पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक दिला आणि त्याचं 7 तारखेला म्हणजे प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी माननीय अमितजी ठाकरे येऊन ते बक्षीस समारंभाचं वितरण करतील. याच्यामध्ये आणखी पहिला पुरस्कार म्हणजे जे व्यंगचित्रकार वृत्तपत्रांसाठी डेली काम करतात, म्हणजे पॉकेट कार्टून्स असेल आपलं राजकीय विषयावर, त्यातल्या एका व्यंगचित्रकारांची आम्ही निवड केली, ते म्हणजे नागपूरचे विनय चाणेकर. तर त्यांना यावेळेला एक व्यंगरेषा हा पहिला पुरस्कार आम्ही त्यांना देत आहोत. म्हणजे हे या कार्यक्रमाची वेगळी विशेषता आहे. दुसरं, त्या प्रदर्शनामध्ये छोट्यांसाठी, मोठ्यांसाठी किंवा ॲनिमेशनमध्ये काम करणारी मुलं असेल, ज्यांना व्यंगचित्रामध्ये इंटरेस्ट आहे असे काही विद्यार्थी, म्हणजे जे अभिनव कला महाविद्यालय किंवा इतर कला महाविद्यालयाचे, त्यांच्यासाठी पण कार्यशाळा आहे. ही कार्यशाळा काही निमंत्रित व्यंगचित्रकार घेणार आहेत, जे मुंबईवरनं, पुण्यावरून येतील. मुंबई, पुणे, नागपूरचे काही चित्रकार आहेत जे इथे कार्यशाळा घेतील, डेमॉन्स्ट्रेशन देतील, त्यांना मार्गदर्शन करतील. हे एक वेगळंपण आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही छोट्यांसाठी पण आम्ही कार्यशाळा ठेवल्या चित्रांच्या, की त्यांच्या काही अडचणी असेल, रंग कुठले वापरावे, रंगमाध्यम कसे असतात. तर हे जे आत्ताच्या सुट्टीमध्ये जेवढी मुलं आहेत, काय आपल्या घरी बसून किंवा क्लासमधली, ती मुलं मोठ्या प्रमाणात इथे 3 दिवस, त्यांच्यासाठी 2 दिवसाचं ठेवलेलं आहे, म्हणजे 3 दिवस ते कंटिन्यू येऊन जाऊन असतील. बाकी प्रेक्षक रसिक जे आहेत, ज्यांना व्यंगचित्र आवडतात, त्यांच्या काही त्यांच्याकडून काही विषय घेऊन, म्हणजे त्यांनी या विषयावर त्यांनी विषय द्यायचे आणि व्यंगचित्रकार व्यंगचित्र काढेल त्याच्यावर, अशी काही आम्ही एक नवीन उपक्रम ठेवलेला आहे. 3 दिवस हा भरगच्च कार्यक्रम तिथे असेल आणि शेवटच्या दिवशी समारोप आहे. तर मला असं वाटतं आणखी काही डिटेल हवे असलं तर माझा नंबर आहेच याच्यावर लेटर हेडवर, तर संपर्क करून विचारू शकता. आणखी मी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल.